देणगी दिली नाही तरी "भाविकांसाठी" प्रसाद मिळतोच.
प्रसाद मिळतोच.
शंभू महादेव देवस्थान सारखे धार्मिक स्थळ क्वचितच आहेत.
सारखे धार्मिक स्थळ क्वचितच आहेत.
शंभू महादेव देवस्थान सोनहिवराकडून लॉकडाऊनमधील श्रावण सोमवार महाशिवरात्री निमित्त महाप्रसाद वाटप केला.
सोनहिवराकडून लॉकडाऊनमधील सोमवार महाशिवरात्री निमित्त महाप्रसाद वाटप केला.
श्री शंभू महादेव देवस्थानाचे भक्त श्रावण सोमवारामध्ये प्रति दरवर्षी फराळ वाटप चालवत असून राम मुंडे आणि आदिनाथ नागरगोजे यांचा ना गाजावाजा ना प्रसिद्धीची ना श्रावण सोमवारामध्ये फराळ चुकवण्यासाठी खटपट ना कसली अभिलाषा इच्छा.
महादेव देवस्थानाचे भक्त श्रावण सोमवारामध्ये दरवर्षी फराळ वाटप चालवत असून आणि यांचा गाजावाजा प्रसिद्धीची ना सोमवारमध्ये चुकवण्यासाठी खटपट अभिलाषा इच्छा.
खरंच कौतुकापलीकडे विनम्रता सेवा, स्वच्छता, शांतता एक नंबर.
खरंच पलीकडे विनम्रता सेवा, स्वच्छता एक नंबर.
एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मिळणार नाही अशी शाबू खिचडी.
हॉटेलमध्ये मिळणार नाही अशी शाबू खिचडी.
खरं तर शंभू महादेव देवस्थान भक्तांनी हे आपल्या सर्वात भारी अशा नियोजन, शिस्तबद्ध पद्धती, स्वच्छता व सेवकऱ्यांना नम्रतेसाठी सुप्रसिद्ध आहे.
देवस्थान हे आपल्या अशा नियोजन, शिस्तबद्ध पद्धती, स्वच्छता व सेवकऱ्यांना नम्रतेसाठी प्रसिद्ध आहे.